समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव माण तालुक्यातील छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या एकीतून भविष्यकाळात निश्चित बदल घडेल असं ठोस प्रतिपादन सातारा जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी केलं आहे. वडूज येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट कार्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, युवकचे माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष पवार, डॉक्टर प्रशांत गोडसे, उद्योजक भालचंद्र कदम, डॉक्टर महेश माने, ज्ञानेश्वर शिंदे, संजय गोडसे, ज्ञानेश्वर गोडसे, नितीन गोडसे, सुरेश गोडसे, दाऊद खान मुल्ला, नतीश जाधव, सुधीर खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री मोरे म्हणाले, आज माण खटाव तालुक्यातील परिस्थिती वेगळी दिसत असली तरी योग्यवेळी अनेक छोटे मोठे ओढे नाले एकाच नदीला मिळून मोठा प्रवाह होणार आहे. त्यावेळी प्रस्थापितांच्या विरोधात जनशक्तीची लाट निर्माण होणार आहे. निव्वळ पैशांच्या जोरावर काही चालत नाही याची प्रचिती नगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत आली आहे. गेली अनेक वर्ष आपण वडील माजी उपसभापती स्वर्गवासी महादेव मोरे आप्पा यांचा राजकीय सामाजिक वारसा चालवत आहे. दिलेला शब्द पाळणं ही आमची परंपरा आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपले जिव्हाळ्याचे संबंध असल्या कारणानं राजकीय निर्णय घेताना काही वेळेला भावनिक प्रश्न निर्माण होतो. मात्र भागातील कार्यकर्त्यांचं मत विचार जाणून घेऊन आपण योग्य निर्णय करतो. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही योग्य निर्णय घेतला जाईल. जिल्हा बँकेला कुठेतरी पुण्याई कमी पडल्याचंही त्यांनी भाषणात नमूद केलंय. श्री देशमुख म्हणाले, नंदू दादांनी महादेव आप्पांचा वारसा परंपरा चांगल्या पद्धतीनं जपली आहे. शब्दाला जागणाऱ्या या नेतृत्वाला भविष्यात चांगली संधी मिळणार आहे. आपल्या विचाराशी एकनिष्ठ असणारे कार्यकर्ते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्या उद्योग क्षेत्रातील ज्ञानाचा फायदा होण्यासाठी त्यांनी भविष्यात मोठा उद्योग व्यवसाय सुरू करण्यास प्राधान्य द्यावे. त्या माध्यमातून खटाव माण तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार संधी उपलब्ध होईल. नगरसेवक प्रतिनिधी तानाजी वायदंडे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. यावेळी डॉक्टर माने, श्री मुल्ला, धनंजय क्षीरसागर, प्रशांत जाधव यांचीही मनोगते झाली. या कार्यक्रमानंतर जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांनी बँकेच्या वडूज शाखेत नंदूदादांचा वाढदिवसानिमित्त सत्कार केला. तर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील भैया माने यांनी मायणी येथील संपर्क कार्यालयात गळाभेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर मायणीचे सरपंच प्रतिनिधी रणजित माने, माजी सरपंच अनिल माळी, स्वप्नील घाडगे, अंकुश चव्हाण आदींनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. तर सकाळच्या सत्रात निमसोड येथेही वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक काकासाहेब मोरे, सरपंच महेंद्र देशमुख, सुनील मोरे, chairman Ravindra Bhadule, vice chairman Vitthal Ghadge, Jai Bhavani पतसंस्थेचे चेअरमन बाबुराव घाडगे, राजेंद्र मोरे, अशोकराव पाटील, बाबा जाधव, दत्ता चव्हाण, दादा सांगवे, मनोज शितोळे, गोरख चव्हाण, हनुमंत पवार, चंद्रकांत मोरे सर, अमोल घाडगे, सुशांत देशमुख, तानाजी घाडगे, शरद घाडगे, संतोष घाडगे, सचिव दिलीप घाडगे, यशवंत धडस, गणेश घाडगे, छगन शितोळे, विजय भादुले, अभय भादुले, दीपक मोरे, चंद्रहार इंगळे, सौरभ मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार रणजितदादा मोहिते पाटील, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादीचे नेते अभयदादा देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, भाजपचे तालुकाध्यक्ष धनंजय चव्हाण, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष डॉक्टर विवेक देशमुख आदींसह गावगावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी नंदूदादांना फोन, व्हॉट्सअपच्या माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शनाने आता शुभेच्छा दिल्या आमचे नेते आदरणीय प्रतापरावजी देशमुख साहेब, डॉक्टर प्रशांत गोडसे, वायदंडे बापू, संतोषजी पवार, दाऊदभाई मुल्ला, आमचे मित्र पत्रकार जाधव साहेब, धनंजय क्षीरसागर साहेब, नगरसेवक संजय काका, विपुलदादा, डॉक्टर माने, उपस्थित सर्वांचीच खरं तर नावं घ्यायला लागतील असे सर्वच आपण आणि आमचे मित्र निलेश गोडसे यांचाही आज वाढदिवस आहे.
वाढदिवस नाही ते हे काढा. घ्या त्यांना. वकील अजून आणणार होतं केक. केक आणावं लागेल.
आपण सर्वांनी मला इथं बोलवून माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. खरं तर मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. सर्वांना माझ्याकडून मनापासून धन्यवाद आपणा सर्वांना. डॉक्टर महेश गोडसे यांनी सांगितलं की बाबा भविष्यात काही बदल घडवायचा आहे. निश्चितपणे आपण सगळ्या विचाराने गेल्या 5 वर्षामध्ये जो काही आपल्याला मुळात लोकसभेचा बदल पाहिजे होता तो आपण सर्वांच्या सहकार्याने बदल घडवून आणलेला आहे. आता आपल्या पुढचं दुसरं महत्त्वाचं चॅलेंज आहे येणारी विधानसभा.
हम्म हम्म. नाही चालत ते. चालेल.
त्याही निवडणुकीमध्ये आपण सर्वांच्या सहकार्यानं यामध्ये बदल निश्चितपणे घडवून आणू, याबद्दल आता मनात शंका घ्यायची काही कारण नाही. तुम्हाला जे थोडंसं तालुक्यात वेगळं वातावरण दिसतंय ते थोडं काही दिवस राहील, तुम्ही समजून घ्या, पण त्यामध्ये काही फार काय वेगळं होईल अशी परिस्थिती नाही आहे. काही रस्त्याला बारीक बारीक रस्ते मिळत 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 पुढं मोठा रस्ता होत असतोय, तेही रस्ते ह्या रस्त्याला निश्चितपणे मिळून जातील. आणि खटाव तालुका माण तालुक्यामध्ये जे आपल्याला घडवायचं आहे ते निश्चितपणे येत्या काही दिवसात घडेल याची मला खात्री वाटते. मी ज्या परिस्थितीमध्ये काम करतोय, जो आम्ही काही सर्वजण मिळून काही वेगळा विचार करतोय, त्याचं एकमेव मुख्य कारण, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतील तर सगळ्यांचं मुख्य एकच विषय आहे की इथं बदल झाला पाहिजे. आणि मग तो बदल कोणत्या रूपानं होणार आहे, काय होणार आहे, त्यामध्ये काही जी विचार व्यवस्था चालू आहे त्यामध्ये थोडेफार दिवस काही जातील, पण निश्चितपणे आशादायी चित्र आहे. तुम्हाला सर्वांना जे अपेक्षित आहे तेच निश्चितपणे होणार आहे. किंबहुना त्याच्यापेक्षा काही चांगलं होऊ शकतं अशी अपेक्षा व्यक्त करायला काही हरकत नाही. खरं तर साहेब तुम्हाला जायचं आहे, खरं तर खूप बोलण्यासारखं आहे, परंतु तुमची माणसं पुढे वाट बघत असलेली आहेत. आणि मला एक सातारा जिल्ह्याच्या आपल्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष येऊन मायणीत थांबलीत, त्यांनाही तेही येऊन त्यांनी खरं तर टाईम घेतलं होतं, पण तुम्ही अचानक सांगितलं की वडूजला आलं पाहिजे, आम्ही सगळेजण थांबतोय, आणि त्यामुळे मग आपल्या विनंतीच्या पुढं मला नाही म्हणता आलं नाही. मित्र, एवढंच मी सांगेन माझे मित्र धनंजय क्षीरसागरने संतोष पवार आणि माझ्या वडिलांचा इथं उल्लेख केला. माझ्या वडिलांचं राजकारण तुम्ही सर्वांनीच पाहिलंय. साहेब, आमच्या कुटुंबाचं राजकारणच असं आहे की कुणाच्याही कशातही मिंद राहायचं नाही. जे काही करायचं आहे ते प्रामाणिकपणे करायचं, नसेल तर आपल्या घरी बसायचं. परंतु कुणाच्या वाळल्यावर पाय द्यायचा नाही, कुणाचं नुकसान करायचं नाही आणि कुणाचं जाणीवपूर्वक अजिबात काय वाकडं कधी पाहायचं नाही. या हिशोबानं ठीक आहे, आपण म्हणतो की खऱ्यासाठी थोडा वेळ जास्त प्रतीक्षा असते आणि खोटं लवकर वर येतं, पण ते तात्पुरतं असतं. आणि मी कधी कधी माझी धनंजय क्षीरसागरच्या बरोबर खूप अर्धा अर्धा एक एक तास कधी कधी आम्ही अध्यात्माकडे पण चर्चा घेऊन जात असतो. मग त्यामध्ये जिल्हा बँकेचा विषय निघतो, कुठल्याही गोष्टीचा विषय, ठीक आहे, आमचं कदाचित गेल्या वेळचं पुण्य कमी पडलं असेल म्हणून आम्ही कमी पडलो, प्रयत्न काही साहेब कमी पडलेले नव्हते. निश्चितपणे प्रत्येकानंच आपल्या जीवनामध्ये चांगलं कार्य केलं पाहिजे, कारण ही आजची पुण्याई भविष्याच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला निश्चितपणे उपयोगी पडणार आहे. आम्ही फार कोणी मोठे आहे, आमच्यापेक्षाही खूप मोठी मोठी माणसं आहेत, परंतु आपण एक सर्वांना माहीत असेल की राजकारणामध्ये आत्ता सध्याची परिस्थिती आहे की पैसा फक्त काम करतो अशी जी आपली चर्चा आहे, त्या चर्चेला फाटा देण्यासारखं काम निलेश लंकेने केलेलं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रामाणिकपणाचा किती मोठा इश्यू होतो आणि त्याच्या पुढे 200 कोटी फेल होते ती, ही आपण बघितलेलं आहे.
जनता अगदी लोकांना.
तेव्हा ठीक आहे, काही दिवस त्या प्रामाणिकपणावरची धूळ निघण्यासाठी वेळ लागतो, तेव्हा ती मात्र कड सगळ्यांनी मारली पाहिजे आणि ती वेळ मारेपर्यंत आपण टिकलं पाहिजे. एवढीच या खरं आजच्या वाढदिवसानिमित्त मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपला प्रामाणिकपणा आपल्यापाशी राहिला पाहिजे. निश्चितपणे लोकांना समजतंय, खटाव तालुक्यातली लोक असतील, माण तालुक्यातली लोक असतील, किंबहुना महाराष्ट्रातली लोक असतील, आता कुणालाही वाटत नव्हतं की महाराष्ट्रात इतका मोठा उद्रेक होईल आणि एवढं मोठं हे घडेल, पण लोकांनी मनात ठेवलेलं होतं. आपल्या जवळपासची सुद्धा बापू सगळी माणसं विचार करतात, अरे बापू फुटला नाही, संजय गोडसे फुटले नाहीत, हे काय प्रकार, बाकी का फुटले, पण ठीक आहे, काय हे बघत असतात.
बोला ना, बोला ना.
ठीक आहे, तुमच्या वार्डमध्ये लोक तुम्हाला नाव ठेवतील की आपल्या वार्डामध्ये कामं कमी झाली, परंतु त्याच्याही पेक्षा हा माणूस प्रामाणिक आहे या विषयावर पण तुमची नोंद घेतली जाईल ना, हा माणूस प्रामाणिक आहे आणि शेवटी प्रामाणिकपणाला जास्त किंमत आहे.
हां, कार्यक्रम बोला ना. हो हो. हो, नक्की. चालेल. हो हो.
आणि म्हणून आमचा छोटासा प्रयत्न असतो की आपण प्रामाणिकपणे जिथं आहे तिथं प्रामाणिक राहायचं.
चालेल.
साहेब, मला खूप मोठी अडचण होती, दादांचं माझ्यावर खूप मोठं उपकार होतं किंवा माझ्या राजकारणाच्या करिअरमध्ये त्यांचा खूप मोठा मलाचा मदतीचा हात होता. मला अक्षरशः त्यांना साहेब सोडून येताना सांगता येत नव्हतं की मी काय सांगावं, पण मला निर्णय घ्यावा लागला. आदरणीय मोहिते पाटलांची उमेदवारी घेताना सगळ्यांनी माझ्याकडं अशा नजरेनं पाहिलं की हा माणूस एखाद्या वेळेस सटकून जाईल किंवा हा माणूस माघारी फिरेल, पण मी त्यावेळी तिथं त्यांना शब्द दिला होता, काही झालं तर मी दिलेला शब्द बदलणार नाही. किंबहुना मला वेळ आली तर मी माझ्या पक्षाच्या त्या पदाचा राजीनामा देऊन मी तुमच्याबरोबर राहील. आणि मग मी अगोदर पहिल्यांदा राजीनामा दिला आणि मग काम सुरू केलं. तो राजीनामा मी परवा दादांना सांगितलं, दादा चुकीबद्दल माफी असावी, परंतु माझा नाईलाज आहे, भविष्यातही मला काही करता येणार नाही, आहे तिथं मला राहावं लागेल. त्यांना भेटून आलो, त्यांची इच्छा होती की मला तू एकदा भेटून जा म्हणून, निरोप आला तर मी ठीक आहे भेटलो, पण फार काय बोलता आलं नाही. परंतु जिथे राहायचं तिथं प्रामाणिक राहायचं. मी लोकसभेलाच निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे साहेब काही वेगळा बदल होणार नाहीये. ठीक आहे, थोडाफार जो तुम्हाला विस्कळीतपणा दिसतोय तो काही दिवसात क्लिअर होईल आणि आपण सर्वांनी जोमाने जाऊन या तालुक्यामध्ये निश्चितपणे खटाव मानचा आमदार हा आपल्या विचाराचा आमदार करायचा आहे, एवढी मात्र ठोकगाठ आजच्या दिवशी बांधायची आहे. एवढंच मी आजच्या दिवसांनी बोलतो. आपण सर्वांनी मनापासून मला शुभेच्छा दिल्यात आणि पाठिंबा व्यक्त केला. भविष्यात असंच आपलं मोलाचं मार्गदर्शन, शुभेच्छा आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी राहोत, हीच आपल्या सर्वांना विनंती. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा पाठिंबा मोठाच आहे.
नंदकुमार दादा मोरे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या बरोबरच दुसरे आमचे सहकारी निलेश गोडसे यांचाही वाढदिवस आहे. आज तसा खूप मोठ्या लोकांचे वाढदिवस आहे.
दीदींचा पण वाढदिवस आहे.
अजितदादांचा वाढदिवस आहे, देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे, दिदीचा वाढदिवस आहे.
हर्षदा दीदींचा पण वाढदिवस आहे.
मोठी माणसं 22 जुलैला वाढदिवस साजरा करतात. त्या मोठ्या माणसांच्या दिशेनं जाण्यासाठी तुम्हाला प्रेरणा आजच्या दिवसाला मिळावी. महादेवराव अप्पांचा खूप असा चांगला वारसा तुम्हाला मिळाला. तो वारसा तुम्ही खऱ्या अर्थानं जपलाय. ज्या ज्या वेळेला राजकारणामध्ये काही निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेला योग्य निर्णय काय असावा, विचाराशी एकनिष्ठ कशा पद्धतीनं राहायला पाहिजे. एक विचार आपल्या मनामध्ये आहे आणि आपण तिसरंच करतोय असं न करता कशी भूमिका घ्यायला पाहिजे, अशी नंदुदादा नेहमीच परखड आणि स्पष्ट भूमिका घेतात.
तिथं ठेव.
अशी माणसं फार कमी असतात, त्यासाठी मोठी किंमतही द्यायला लागते.
एक एक दोन बसणार नाहीत मध्ये यायला.
पण आपल्या विचाराशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहणारे एक अतिशय विश्वासू असं सहकारी म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी पाहतो. खरं तर आत्ताच्या वाटचालीमध्ये काम करत असताना अशी माणसं फार थोडी असतात जी आपल्या विचाराशी एकनिष्ठ असतात आणि भविष्यामध्ये काहीतरी चांगला वेध घ्यावा, भविष्यामध्ये काहीतरी चांगलं घडावं यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. त्यांनी जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद असेल किंवा वेगळ्या संस्थांमध्ये काम केलंय. सहकारामध्ये त्यांनी त्यांच्या वडिलांच्या पासून चांगला त्या ठिकाणी काम केलेलं आहे. हे काम पुढच्या काळामध्ये अधिक वेगाने आणि चांगल्या पद्धतीनं करावं यासाठी त्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये काम करत असताना खूप चॅलेंजेस माण आणि खटावच्या समोर आहे. त्या चॅलेंजमध्ये महत्त्वाचं चॅलेंज आहे ते बेरोजगारीचं आहे. अनेक युवक आपल्यासारखं इथं काम करणारे, नेतृत्व करणाऱ्या प्रत्येकाकडं आशेनं बघतात की भविष्य काळामध्ये त्यांच्या हाताला काम मिळेल का आणि त्यांच्या हाताला काम मिळून कोणतरी असं येईल का किंवा कोण तिथलं नेतृत्व स्थानिक असेल का.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि तानाजी चव्हाण, वडूज मायणी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.